सगळ्यांना शुभ सकाळ. उन्हाळा चालू आहे, पण उन्हाळ्यात पावसाचं वातावरण झालं. रात्री लय पाऊस आला, लय म्हणजे एवढाही नाही आला. त्याच्यानं आमची बोरची मशीन खराब झाली. बोरची मशीन दुरुस्त करायला आले नितीन भाऊ. चालू आहे बोरची मशीन दुरुस्त करणं. आणि आज आमच्या घरी आले आहे एक नवीन सदस्य आमच्या परिवारात. तर सदस्य दाखवतो तुम्हाला मी. हे पहा आमचे नवीन सदस्य. तो पण बैल आहे लाल, पण त्याचा पाय लंगडा झाला, म्हणून हे सदस्य आले आता. त्या सदस्यांना आराम. एक सदस्य वाढला आमच्या घरात. आमच्या घरात नवीन सदस्य आले, पण आमची बोर खराब झाली. आणि त्या सदस्याची करायची आहे आंघोळ आणि पूजा. हे पहा जवळून आमची जोडी. याचं नाव आहे शंकर, हा आहे गट्टू. गट्टूच्या पाय उखायला, गट्टूच्या पायानं गट्टूले चालता येत नाही. हे पहा, जखम झाली आहे ती गट्टूच्या पायाले. त्याला चालता येत नाही, त्याच्यानं काम होत नाही, म्हणून आम्ही एक नवीन सदस्य वाढवले आमच्या घरात. हे इकडे बांधले, मस्त बसले. आता करायची याची अंघोळ आणि पूजा. बंधून खट्यापट्ट्या घेतल्या आत्ता लोक बोरची मशीन चालू करायले, पण बोरची मशीन काही चालू झाली नाही. बोरची मशीन काढा लागते वर. तर बंधून आणलं बकेटीतच पाणी आणि धुऊ राहिले बैलाले, कारण त्याले आत्ताच घरी आणल्याच्यानं त्याले धुवून त्याले हळद कुंकू लावायचं आहे, पूजा करायची आहे त्याची, म्हणून बंधून लावलं धुणं बैलाले. मग बंधूचा बैल धुवून झाला आता, पण पहिल्यापासूनच बंधूले वावरात आणि बैल जोडीत लय आवड आहे. एकदम त्याले घासू घासू धुऊ राहिला, इकडून पाणी टाकू दे, तिकडून पाणी टाकू दे. बैल धुणं होत नाही तर आईची आरती हजर, आरती करायले. आई करणार आहे आता पूजा. आईची पूजा जराशी आरामशीरच असते, कारण आईले लागते जनावराचा भेव. त्यासाठी दादा पकडून ठेवतात त्याची नात. आणि मग नंतर आई पूजा करते, पायावर पाणी टाकून, कुकू लावून, आणि त्याले खाऊ घालते पोळी, पोळी आणि गूळ. आईचं म्हणणं असं आहे की बाबा मला सोडबांध करू देजो, मारू नको, कारण घरी कोणी नसलं तर आईलेच करावं लागते बैलाची सोडबांध. म्हणून आई घेते दर्शन आता, मारू नको फक्त बस, आईची तेच इच्छा असते. बैलाले कुकू लावल्यावर दादाले कुकू लावते, आणि दादाले कुकू लावल्यावर सगळ्या गल्लीत जेवढे लोक उभे असतील तेवढ्या लोकाले कुकू, हळद आणि गुळाचा प्रसाद वाटते.
दादानंही लावलं कुकू, आता मला लावाय. आमच्या गावात अशीच प्रथा आहे, बैल घेऊ, जनावर घेऊ, काही बी घेऊ, जे लोक पाहायला आले त्याले हळद कुंकू गुळाचा प्रसाद सगळं दिलं जाते. आईची खुशी पा, आई लावू राहिली, सगळ्या गल्लीत फिरू राहिली हळद कुकू लावायसाठी. आमचं बैल खाऊ राहिला आता मस्त चारा. या महागाईच्या काळात आम्हाला बैल एकदम स्वस्त भेटला 50,000त, म्हणून सगळे खुश आहेत. आणि सगळे पायाला येऊ राहिले की बा केवढ्याचा आणला, केवढ्याचा आणला बैल, मस्त पुरला, मस्त पुरला असे म्हणू राहिले सगळे. आई परत बंधूले कुकू लावू राहिली. ते पा, ते काका आले विचारायले केवढ्याचा आणला बैल म्हणून. हे पा, चालले बंधू गावा आईले घेऊन. आईची झाली तयारी, राहिली मशीन काढायची, राहिलं पाणी, घरादारात पाणी नाही. दोघं मायलेकं चालले. निघली बंधूची मोटरसायकल. कामं येतात तर एकाच यात येतात सगळे. लवकर ये जरा. गेले गावा. गेले ते दोघं मायलेकं गावाले, आम्ही आहो घरी. बैल घेऊन जायचं सांगितलं दादाले वावरात, पण दादा काही जात नाही बैल वावरात घेऊन. ते दोघं मायलेकं जाता जाता, ते दोघं मायलेकं गेल्या गेल्या लागले चारा टाकायले बैलाले. आज बैलाच्या गडबडीत अन पाण्याच्या नांदात चिडायले राहिले तांदूळ टाकायचे, लय चिवचिव करू राहिला ते. हे आमच्या बाहेर खोपडं केलं, त्या खोपड्यात सगळ्या चिड्या चिड्या आहेत बारक्या बारक्या. त्याले आज टाकलं नाही खायले तर लई कल्ला करू राहिले ते, चिव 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 चिव.